किती वाट पाहायला लावली तुम्ही, असं राहते काय?
मी जाणून बुजून नाही केलं बा काजल, कामच होतं तेवढं तर मी काय करू. मी तरी निघण्याचा प्रयत्न तर करतच होतो, पण कामच संपत नव्हतं. मग दहा साडे दहा वाजून गेले, मग साडे दहा वाजता इकडे येणं परवडत नव्हतं, म्हणून मग तिकडे अर्जुनच्या घरी चालू गेलो, तिथे राहिलो रातभर आणि इकडे आलो मग चहा नाश्ता घेऊन.
कालच करणं गरजेचं होतं काय ते काम? दुसऱ्या दिवशी बी करू शकले असते. आपण काय घडी बार बार येतो का इथं मा माहेरी का बार बार येतो काय? एखाद दिवशी तर येतो. कधी आई बाबा बाबानं आणलं मान पान करायसाठी, त्याच्यातही तुमचे नखरे. कामात येऊन येऊन गेलं तुम्हाला, तसे नाही तुम्हाला महिनाभर नाही तुम्हाला काम येत.
तू गैरसमज करून घेऊ नको काजल, अशी नको समजू का इकडे माहेरी तुला इकडे येवाचं होतं मला म्हणून मी जाणून बुजून काम करत बसलो होतो. असं नाही, होतं काम तर होतं काम, कायले मी खोटा बोलू नाही राहत महिनाभर काम, पण काल होतं काम.
होतं काम. किती वाट पाहायला लावली. स्वयंपाक बी जास्त करून ठेवला होता तुमच्यासाठी, तुमच्यापुरता आलेच नाही. आता आता देतो तुम्हाला जेवायला, जेवून घ्या.
आता जेवत नाही मी, तिथून अर्जुनच्या आईनं नाश्ता गिस्ता करून पाठवलं, आता डायरेक्ट मी जेवणच करून आता नाही जेवत मी, आताच बारा एक वाजता दोन एक वाजता जेवण तर जेवण मी.
बसा मग तुम्ही, मी स्वयंपाकाचं पाहतो.
हम्म, चला ना, मी करू लागतो. आता काय करू, बसून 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 पायामुळे आणते सगळे, कंबर लागते.
नाही नाही तुम्ही कायले करू लागता, करतो ना मी, करून घेतो मी. तुम्ही घुमा फिरा, नाही तिकडे मग वावराकडे चालले जा, तर पाय मोकळे करून या, मी करतो स्वयंपाक करतो मी. काय लागते स्वयंपाकाले, बात होते.
कसं कसं बाई, सहा जणाचा स्वयंपाक काही बातच होते काय? चला करू लागतो, करून घेऊ दोघे मिळून आणि फुरसत.
नाही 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 बाई, तुम्ही पाहुणे हवं, तुम्हाला मानापानाले बोलावलं म्या, आणि काही स्वयंपाक करून लागता का तुम्ही? नाही नाही जाऊ द्या, स्वयंपाक करू लागा करू नको लागा, लागन तर लोटून जा.
हम्म, काय लोटाचं, लोटू लोटू बे आळस येते, जीवार येते, थकून जाते लोटू लोटू बे. लप आपलं कामात राहिलं ना तर बरं लागते, इकडे तिकडे.
कुठं आहे मग काजल, चाल ना म्हणा मग लवकर जाऊन लवकर येऊन जाऊ म्हणा.
हो मागं असं ते जवाई बी आहेत ना.
असं असं मग जवाय बोलाव मग, काजलही बोलाव आणि जवायलाही बोलाव, जवायला बी घेऊन जातो, तिघं जण चालले जातो, मग घेऊन येतो कपडे. मग आता भाऊ न बाई नाही म्हणते तर तर जवायलाच घेऊन जातो.
हो तसं करा ना, घेऊन जाते येईल दोघाले, तुम्ही तिघंजण चालले जा घेऊन या.
दे आवाज मग.
हो आता देतो.
काय मग आता किती दिवस राहायचा प्लॅन आहे?
आता आई आई बाबा काय म्हणते तसं मी काय सांगू?
काजल.
हो बोल नाही.
बाबा बोलावते म्हणतो जवाई बुवा.
हा हो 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 मामीजी, इकडे वावर पाहत होतो इकडे, काही नाही.
हो बरोबर आहे, तुमचे सासरे बोलावते, कपडे घेवायचे आहेत चला म्हणते कपडे घेवायला.
काय कपडे कोणासाठी मामीजी? कपडे कोणासाठी घ्यावा लागते?
तुमच्यासाठी, आई बाबासाठी आणि तुमच्यासाठी आणि काजलसाठी, चौघा जणांसाठी. तर त्याच्यासोबत चालले जा, तुम्ही चालले जा जवळ, दोघं जण काजल जवळ तुम्ही दोघं जण चालले जा आणि कपडे घेऊन या. आता भाऊ ना बाई तर म्हणतात का आम्ही नाही येत म्हण जात म्हणते, आता येत नाही म्हणते उन्हातानाचे, आम्ही घरी बस राहतो म्हणते, तर तुम्ही दोघं चालले जा म्हणतो कसं काजल?
हो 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 नाही ठीक आहे ना, आम्ही चाललो जाऊ. झाली का बाबाची तयारी?
हो झाली ना, ये ना, चालले जा पटकन, येऊन जा.
हो येतो आई, येतो.
हो या पटकन.
हो.
कपडे लत्त्याची काय गरज होती काजल?
गरज मानपान होय, गरज असो नसो ते मानपान करायचं असते ना, ते करतेतच. चला तुमच्या मतान तुमच्यासाठी कपडे घेऊन घे आणि आई बाबासाठी मी पाहतो.
हम्म काय लय एवढं भा, आता जेवण खावणं केलं खूप झालं, कपडे आणि लत्ते आता चौघा जणांसाठी म्हटलं म्हणजे किती खर्च लागल?
अं, तुम्ही काय विचार करता खर्चाचा? आहे ना माय बाबा, करते माय बाबा.
बरं बा चाल मग आपण मग आता तिघही जण चाल मग बाईकवरच जाऊ मग मायावाल्या तिघही जण. हं? मामाजी तू ना मी नाही होते ना तिघ जण?
होते ना, बाबा मधात बसन, मी मा बाबाच्या मागं बसन होते. चला मग.
चला मग जवळ भाऊ आपल्या सडकावूनच जाऊ आता. भेटते मोटर दहा दहा मिनिटानं पंधरा पंधरा मिनिटानं चालूच राहते. मामाजी कायले मोटर न आपली गाडी यांना माईवाली बाईक आहे, आपण तिघ जणच तर आहो ना, गाडीनं चाललो जाऊ, लवकर चाललो जाऊ भरकन आणि लवकर येऊन जाणं होते, आपल्याच गाडीनं चाललो जाऊ. अ, मावन जवळ बुवा आपल्याच गाडीवर आपण तिघ जण मावन, काजल तुम्ही मी. अ आरामात आरामात मावते, तुम्ही मा मागं बसून जाता, तुमच्या मागं काजल बसून जाते, आरामात मावते. चला बरं चला बा मग जवळ बुवा.
हो काजल कपडे चांगलेच घेजो, कंजूशी जरा बी कर्ज नको, एक वेळा करा लागते मान मा मानपान. हं? चांगले महागाचेच घेजो. त्या सासूसाठी साडी चांगलीच घेजो, हं? आवडली पाहिजे त्याईले. आणि त्या सासऱ्यासाठी बाबाला सांगजो चांगलं धोतर घ्या म्हणून, आवडलं पाहिजे चांगलं, असं झालपोल झालं पाहिजे, नाही तर घेऊन घेईन हलकं पान स्वस्त तर आखूड होते मग टपाल टांग्यावानी. चांगलं महागाचं तर पान घेवायला लावतो धोतराचं चांगलं, असं झालपोल झालं पाहिजे. हं? शर्ट गिर्ट. आणि तू जवाई बुवा चांगलेच कपडे घ्यायचा सगळे. हं?
हो ना आई, चांगलेच घेतो ना. तरी कितीपर्यंत साडी घ्यावं लागेल मग माझ्या सासूसाठी?
चांगलेतूनच घेजो, तरी दोन हजारावरी चांगली भेटत नाही. दोन हजारावरी त्या सासूची, दोन हजारावरी तूही, दोन हजारावरी पंधराशे दोन हजारावरी मस्त साडी भेटते चांगली देखणी, कलर गिलर मस्त आणजो.
बरं ठीक आहे आई, मी घेतो, मी चांगलेच कपडे घेतो.
हो चांगलंच घेतो, वानूला पाहिजे कोण दहा जणं विचारतेत मग इवायाच्या घरचे कपडे कसे आहे, इवायाच्या घरचे कपडे कसे आहे दाखव असं तसं, तर कोणीही नाव नाही ठेवलं पाहिजे का बा कपडे नावापुरते घेतले बा, आपल्याला नावापुरते नाही घ्यावं लागले पाहिजे, घेऊ आपण म्हणजे घालायला बी अवजले पाहिजे चार दिवस, असे कपडे घेतो.
काजल चाल लवकर.
हो तू काही फिकर नको करू आई, मी चांगलेच कपडे आणतो.
इनिवाई गेले असते तर त्याच्या मनानं बरं आणलं असतं त्यानं, आता ते जात नाहीत, नाही म्हणते.
आले काय हो येणे बाई जवाई पोरगी?
हो आले ना, आले आले.
असं झालं का मग मानपान केला असं रस घेस, कधी जाणार आहे?
व्हाच आहे आता कपडे घेवायला गेले तर कपडे आणतील, रसा आंबा आंबे आणतील, करतो ना. तुला काऊन घाई आली?
काय नाही आली हो, सहजच विचारली. काय तू बी बापा. कुठं गेले येणे बाई?
अरे मला तिकडे जाताना दिसले बा इनी बाई वावराकडे, आणि जवाई पोरगी इकडे गेले वाटते, भाऊ बी कुठं गेले बापा? आताच तर सांगले तुले कपडे घेवायला गेले ते, आणि इनी बाई तिकडे वावराकडे गेले हातपाय मोकळे करायले.
चांगलं आहे का येईन बाई म्हणत नाही का आणि स्वयंपाक करू लागतो का काय म्हणून?
हो म्हणते ना, त्याच्यात काय नाही म्हणाले म्हणते, पण आपण करू द्यावा काय? हं? का तिला स्वयंपाकाला लावू का एक दोन दिवसासाठी?
नाही चल मी करू लागतो, नाही तर स्वयंपाक जास्त होत असेल तुला तर.
नाही नाही मला कोणाची गरज नाही, करू नको लागू, मी पटपट स्वयंपाक करतो आता.
हे येतील कपडे घेऊन, यायले भुका लागल्या लागन, पाच स्वयंपाक करतो.
नाही म्हणजे तर करू लागतो ना, काय मांडे गिंडे करायचे आहे का? मांडे करू लागतो ना म्हणशील तर.
नाही नाही करून घेतो मी, करतो मी एकटीच करतो मी.
बरं बाप्पा चल चालले मी.
हो हो जाय, मांडे करू लागतो म्हणते. बक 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 करन बडबड, इनी वायाच्या समोर फालतूची बोला ना. काय राहिले घरात घरात घेऊन बसू मांडे करायला इनी वायाच्या समोर. चाल पटपट स्वयंपाक करून घेतो, दोन तीन घंट्यात हे येतेच कपडे घेऊन. आणि इनी वाई बी घुमून फिरून आले का त्याला बी भुका लागते.
तुम्ही काऊन नाही बसून गेल्या बाई, तुम्ही घ्या ना, आनंद मी वाढून देतो तुम्हाला.
नाही नाही बाई, मी मग जेवण ना, मग जेवण तुम्ही जेवून घ्या. मी काजल आहे ना, काजलला मी आम्ही दोघ्या मायले की जेवून घेऊ.
मग मला कायले वाढून दिले तर हो देते यायचं माणसायचं पहिले.
नाही नाही बाई, तुम्हाला बी भूक लागली असेल ना, तुम्हाला बी जेवून घ्या, जेवून घ्या आणि बाहेर मस्त थंड हव्यामध्ये आराम करा थोडासा झोपेपर्यंत.
भुका मला लागली तुम्हाला सकाळीपासून आम्ही आलो तेव्हापासून करूनच राहिले. आज दुपारचा स्वयंपाक तुम्ही एकटीनच केला, करू लागतो म्हणत ऐके नाही. आताही तुम्ही दोघी मायलेकीनच केला रातचा, एवढं मोठं काय ना तरी एवढं सारं बनवायचं होतं.
हो बाई लय मोठं बनवलं ना, काय तरी काय एवढं मोठं बनवायचं होतं? आपली भाजी पोळी जे आहे ते बनलं असतं, खाल्लं असतं, पण झालं होतं.
नाही का बा, किती मेहनत करून राहिल्या बाई आपण आलो तेव्हापासून, स्वयंपाक पाणी भांडे कुंडे एकट्याच करून राहिल्या, मला तर हात नाही लावू देऊन राहिल्या.
तुम्हाला काही कामं करासाठी आणले काय मी दोन दिवसासाठी? हं? पाहून पण आले मी, तुमचा मानपान करतो, तुम्हाला कामं करू देईन काय? जेव्हा जेव्हा आरामानं जेव्हा मस्त आम्ही दोघ्या मायले की जेवून घेऊ आम्ही, मग भांडे गिंडे घासून घिसून.
काजल काय करते तर तिला नाही लागली का भूक?
ते आहे ना तिकडे बसले पापड गिपड तळते, पापड भजे हाय थोडं थोडं तळाचं ते तळून राहिले.
अजून तडतेच बापा बापा बापा, हे तर किती सारं ताटात बी वाढून दिलो, किती खावा बापा.
पोटभर जेव्हा मस्त, काही सुस्ती नको करा, रातभर मस्त झोपा.
हो बापा जेवतो मग.
हो जेवा जेवा.
घ्या जेवा जेवा जेव रे राकेश, जेव भाऊ, जेवा जेव, घ्या राकेशचे बाबा घ्या जेवा जेव.
चला मग आता भाऊ बुवा झोपा तुम्ही इथं आरामात मस्त, मी झोपतो तिकडे कोठ्यात, गाईच्या कोठ्यात. गाईच्या कोठ्यात मामाजी, गाईच्या कोठ्यात कायले झोपता तुम्ही? इथं झोपा ना. नाही नाही बुवा झोपा तुम्ही इथं, झोपा तुम्ही भाऊ ना तुम्ही, मी झोपतो तिकडे, इथं जागा नाही होणार. होते ना का भाऊ? होत नाही तर काय तर जागा होते ना. कसे का तुम्ही भाऊ गाईच्या कोठ्यात झोपतो म्हणता, मच्छर झोपू नाही देईन ना, मच्छर डसणार नाही का तुम्हाला? नाही नाही काही मच्छर डसत नाही, हवा सुटली म्हणजे सारे मच्छर पोहते हव्यानं, काही डसत नाही. झोपा, आराम करा, आराम करा, आता लय टाईम झाला, करा आराम. मामाजी मी तिकडे मागं झोपतो लागन तर, तुम्ही इथं झोपा. नाही नाही बुवा तुम्हाला भीती लागन ना, मागं वावरातून अनेक वेगळे वेगळे प्रकारचे पक्षी प्राणी आवाज देतात म्हणजे बोंबलते, तुम्हाला भेव लागन, तुम्ही इथंच झोपा बाबाजवळ. मी झोपतो ना तिकडे, मला हाय आदत आहे, कधी कधी तिकडे झोपतो मी, झोपतो मी तिकडे. करा आराम करा आता. बरं बुवा युवाई आता तुम्ही तिकडे झोपतो म्हणता, आता झोपा. हो काही लागलं तर सांगा हा, तिथंच आहो मी. हो हो.
राकेश, कसं आहे मग तुझ्या सासूरवाडी? चांगलं आहे? काय झालं बाबा, चांगलं तर आहे. किती मेहनत करून राहिले दोघंही जण सासू सासरे माय आपल्या मानपानासाठी. तेच म्हणतो मी, पाय ना बाई, तुझी सासू एकटी एकटी स्वयंपाक पाणी सगळं एकटी एकटी करून राहिले. हे युवाई बिपा आपल्यासाठी कोट्यात जाऊन झोपते, कपडे आणायला गेले. बापरे, किती मेहनत करून राहिले आपल्या मानपानासाठी. आपणही तसंच केलं पाहिजे मग आपल्या घरी आले का. हं? करू ना बाबा, करू ना. झोपा आता, आराम करा. हो, झोप झोप. उद्या निघू मग आता. हं? उद्या राहू नाही, आपल्याला साक्षगंधाची बी तयारी करायची बाकी आहे. काय ठीक आहे ना बाबा, उद्या निघू ना.
झोपा बाई आता, काय दिवसभर कामं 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 कामच पुरले बापा तुम्हाला. नाही आम्ही आलो तर जराही हात रिकामा नाही तुमचा.
कायचे कामं बाई, ते घरातले कामं घरातले कामं काय जास्त भारी राहते काय?
नाही बाई, तरी एकटी एकटी करणं म्हणजे भारी जाते ना बापा. तुम्ही काय माहीत बापा कसं करता आता ह्या वयात, मागून तर होतच नाही बापा.
हम्म, बाई आता तुम्हाला सांगतो, कराले असले म्हणजे आपल्याकडून होतच नाही, कराले नसलं म्हणजे बरोबर होते.
<laughs> हो बाई, ते बी बरोबर आहे तुमचं. तर मा सुना आहे, तीन तीन सुना आहे, करून घेते, मला काही गरज पडत नाही त्याच्यानं. मग एखाद दिवशी करायला जावं तर होत नाही.
हो तेच तर, आता तुमचा सुना आहे करून घेते, तर माया कोण आहे बाई, मी एकटी एकटी करतो आता. काजल होती तर करून घे.
हो, कुठं झोपले हो काजल? राकेश कुठं झोपला? ते बाहेर झोपले ना आई, मामाजी आणि हे दोघं एका बाजीवर झोपले. आणि तुय बाबा? माय बाबा तिकडे कोठ्यात झोपले बाज टाकून. अ माय कोठ्यात झोपले काय हो बापा, मच्छर नाही डसन काय हो बापा, इकडेच काऊन नाही झोपले म्हणत, जागा नव्हती होत नाही इकडे म्हणून. अ माय व काय बाई, आमच्या ना वाख्यातून राहिले बाबा तुझ्या आई बाबाचे. नाही हो काजल, तसंच का? तसं नाही आई, तसं नाही. आता पाहुणे परी असले म्हणजे होतच राहते, वाके थोडी वाके कायचे.
नाही नाही बाई, असं नको समजा का आमच्या वाक्य होते कामं जास्त करायला लागते, तसं काही नाही, तसं काही नाही. आम आम आदत आहे आम्हाला, कुठेही झोपतो कुठेही राहतो आम्ही, आदत पडले आहे, कामही करतो.
हो काजल, ये नाही तर इथं ये, इथं मामांग झोप झोप इथं, बोलाव बाबाला, इथं झोपायला, इथं झोपतीन ते.
झोपा झोपा बाई झोपा तुम्ही, ते एवढूशा पलंगावर काय दोघी मावान काय झोपा, ते झोपतेत ना, ते झोपते ते कधी कधी झोपतेत ना ते.
हं, बरं काजल, उद्या मग लवकर उठजो बाई, लवकर उठजो आणि पटपट करजो, उद्या बातच निघा लागन आपल्याला. हां, बातच चाललो जाऊ. हो आई, हो मी लवकरच करेन ना, तरी अकरा वाजता निघू. हो अकरा दहा वाजता चाललो जाऊ ना. आज साक्षगंधाची तयारी बी करायची आहे आपल्याला बी. बाई तुम्हाला सांगतो, उद्या येऊन जा दोघे जण साक्षगंधाले.
हो बाई हो, येऊ येऊ ना येऊ.
झोपा आता झोपा, माय काय गोष्टी चालतच राहतील. तुम्ही थकले आहे, तुम्हाला झोपा येत असेल, झोपा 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 काजल, झोपा येईन बाई तुम्ही बी.
हो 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 झोपा.
अ, नाही भाई, मी कोरं कोरं घालतच नसतो भाई. मी जेव्हा कधी धोतर शर्ट विकत घेतो ना, तर तेव्हा मी पहिले पाण्यात मुरू टाकतो, पहिले पाण्यातून वाळू टाकायला लावतो आणि तेव्हाच घालतो बाई. तसा गैरसमज करून घेऊ नका तुम्ही की मी नवीन कपडे घातले नाही. मी पाण्यातून काढल्याशिवाय घालत नाही भाई, कोरे कोरे कपडे मी घालतच नाही.
अं, नाही गैरसमज कायचा गैरसमज नाही, घालून गेले असते तर चांगलं वाटलं असतं म्हणून म्हणतो बा.
अ, काही हरकत नाही, काही हरकत नाही. तुम्हाला बरं वाटासाठी साक्षगंधात मी तुमच्याच घरचे कपडे घालतो. तर माझ्या पोरीचा साक्षगंध आहे, नक्की या. हं, भाऊ बाई तुम्ही या साक्षगंधात. आता मी आमंत्रण देऊन राहिलो, ठीक आहे, आणि तुमच्याच घरचे कपडे घालून राहील मग साक्षगंधात.
हं, चालन चालन.
येऊ ना भाऊ, येऊ ना, आम्ही दोघं येऊ ना.
हा चला मग बाई, येतो मग.
हो हो बाई हो.
या तुम्ही.
हो येतो ना, येतो येतो.
आई बाबा अं, या मग. आ
हो बाई हो, येतोच आम्ही. बरं मामाजी चला. हो हो जवाई बुवा हो.
लय मेहनत घेतली बा भाऊनं बाईनं, आमचा मान पान करासाठी लय मेहनत घेतली. साडी बी जबरदस्तीनं दिली बा घालून. हा
त्याच्यात कायची मेहनत बाई, आमचं कर्तव्य आहे ते कर्तव्य करावंच लागते. तसं नको मानून घ्या का मेहनत केली मेहनत केली, कायची मेहनत, का खणत्या खणल्या का आम्ही काही, तिथं तेवढं तर करणं करावंच लागते ना. साडी पण एकदम मस्त छान जमली, मस्त दिसून राहिली.
हो, हो, हो. काजलनं दिली बा घालून, अशीच घाला आई म्हणे.
बरं भाऊ चला मग निघतो, येतो. हो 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 हो.